हे आज आपण पाहणार आहोत दोन मिनिटात आपण साल लसूणपासून कसे वेगळे करू शकतो. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग सुरू करूया. इथे मी घेतला आहे अर्धा वाटी लसूण. तर लसूण आपण गॅसवर मध्यम आचेवर दोन मिनिट भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवर उलटणीने सलग परतत राहायचे. साधारणतः एक ते दोन मिनिटांनी लसूण गरम झाला की गॅस बंद करायचा आणि लसूण एका वाटीमध्ये काढून घेऊया. लगेच आपण लसूण सोलण्यासाठी घेऊया. तर बघा, एक लसूण मी सोलून दाखवते. साल किती सहजासहजी निघत आहे तुम्ही पाहू शकता. दोन मिनिट गॅसवर भाजल्यामुळे साल हे सहजासहजी निघतात. तर चला तर मी अशा प्रकारे सर्व लसूणच्या साल काढून घेते. फक्त दोन मिनिटात आपण अशा प्रकारे साल लसूणपासून वेगळे करू शकतो. ट्रिक आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा.